स्पर्धेचे अधिष्ठाते निर्माते विनायकदादा पष्टे आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते दोन्ही कॅप्टनला शिवचरित्र देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. ही स्पर्धा आहे ओम साई पष्टेपाडा आयोजित शिवछत्रपती चषक 2025. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड बाबा. आणि याच अनुषंगाने आजच्या दिवसाला आपण लगेच सुरुवात करत आहोत. टॉस्का बॉक्स मधून न्यूज आले, क्या बात आहे. चला, दोन्ही संघ कॅप्टनला छत्रपती शिवाजी या ठिकाणी या स्पर्धेच्या वतीनं आहे. स्पर्धेचे अधिष्ठाते निर्माते विनायकदादा पष्टे आपणास विनंती करतोय, आपल्या शुभ हस्ते दोन्ही कॅप्टनला शिवचरित्र देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी करायचा आहे. ही स्पर्धा आहे ओम साई पष्टेपाडा आयोजित शिवछत्रपती चषक 2025. याचसाठी केला होता अट्टाहास, शेवटचा दिस गोड बाबा. आणि याच अनुषंगाने आजच्या दिवसाला आपण लगेच सुरुवात करत आहोत. टॉस्का बॉक्समधून न्यूज आलेली आहे. नाणेफेकीचा कौल जिंकला टीम आटगाव संघाच्या कर्णधारानं आणि घेतलाय फिल्डिंग करण्याचा पारंपरिक पद्धतीचा निर्णय. बॅटिंग करावी लागेल या मॅचमध्ये गोठेघर संघाला. दोन्ही संघांना आमच्याकडनं खूप साऱ्या शुभेच्छा असतील. लगेचच आपलं क्षेत्ररक्षण आटगाव टीम लावायचं आहे. दोन्ही संघाचे 12वे खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये येऊ द्या, आमच्या सोबत जोडले जाऊ द्या. त्याचबरोबर गोठेघर संघाचा कर्णधार आपले दोन बॅटर रेडी ठेवायचे आहेत आणि लगेचच सामन्याला सुरुवात करायचं आहे. आमच्यासाठी खऱ्या अर्थानं ही आनंदाची गोष्ट आहे. पहिल्या दिवसापासून खूप साऱ्या प्रेक्षकांनी खूप सारं सहकार्य देखील केलेलं आहे. आजच्या दिवसामध्ये अनेक सारे प्रेक्षक युट्यूबच्या माध्यमातून जोडलेले आहेत. त्या सर्वच्या सर्व प्रेक्षकांचं सहर्ष मनपूर्वक सासण्या स्वागत आहे. कॉमेंट्री बॉक्समध्ये आज बदलापूरच्या मातीचा अल्याणीचा आवाज जो महाराष्ट्रात जाऊन पोहोचलाय असे आमचे साथी समालोचक सोमनाथजी खाडे सर, त्यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. त्याचबरोबर आणखी एक आवाज जो सारंगपुरीचा आहे आणि हल्लीच्या हंगामामध्ये तो आवाज वारंवार वारंवार सगळ्या स्पर्धेमध्ये ऐकायला मिळतो, जयजी विदे, त्यांचं देखील या ठिकाणी शुभागमन होईल. पहिल्या दिवसापासून जे ऑफिशियलनं आम्हाला खूप सारं सहकार्य केलेलं आहे, हेमंतजी तावडे सर आणि त्यांच्यासोबत दशरथजी कुपसे, या दोन्ही ऑफिशियलचं आम्ही कौतुक करतोय. स्पर्धा अखंड जगात पोहोचवण्याचं काम बीके स्पोर्ट्स लाईव्ह या वाहिनीनं केलेलं आहे. त्यांचं देखील मनपूर्वक आभार आणि लगेचच सामन्याला सुरुवात होईल. पहिल्या चार षटकांसाठी तुम्हाला आवाज ऐकायला मिळेल. आमचे साथी समालोचक सन्माननीय सोमनाथजी खाडे सर.